काल बारा नोव्हेंबर रोजी कदीम जालना पोलिसांनी इथे तक्रार प्राप्त झाली होती की शिव मिल एरियामध्ये एक व्यापारी नरेंद्र गुलाबजी सावजी याचा घरात दिवसात कोणीतरी चोरांनी साडेनऊ लाख कॅश पाच किलो चांदी अशा मोठा सामान चोरी केलेला आहे लगेच त्याची घटनाची गांभीर्या पाहून त्याच्यामध्ये लक्ष दिला आणि सर्व आमचे कदीम जालना पोलीस स्टेशन डी वाय एस पी कुलकर्णी साहेब फोरेन्सिक बी टीम एल्सिबिल टीम त्याच्यामध्ये कामात लागली होती पण सगळा घटनास्थळ बघून असा लक्षात येत होता की काही कोणी इन्साइडरचा याच्यामध्ये रोल असेल कारण काही जास्त समान अस्तव्यस्त नव्हता आणि चाबी काढली द अलमारी उघडून चोरी केली आणि चाबी परत तिथेच ठेवली तर लिंक वर त्या लिंकवर वर्कआउट करताना त्यामध्ये दोन आरोपी अविनाश अंकुश वाघमारे आणि यशराज सतीश खांडे बराड हे दोन जालनाचे लोकलच आहे या दोघाला अटक केलेला आहे याच्याकडून शंभर टक्के मुद्देमाल सेम डे हस्तगत करण्यामध्ये पोलिसाला यश प्राप्त झालेलं आहे याच्यामध्ये एकूण साडे सतरा सतरा लाख शेहत्तर हजार किमतीचा टोटल हा मुद्देमाल आहे जो जप्त केलेला आहे मी चांगली आणि तत्पर कामगिरी केल्यामुळे कारण त्या घरात लग्न होता आणि लग्नासाठी त्यांनी सगळा सामान वगैरे काढलेला होता तर त्या फॅमिलीला चांगला रिलीफ भेटणार आहे कोणी फॅमिली किंवा जवळचे लोक याच्यामध्ये इन्वॉल्व्ह होण्याची शक्यता नाकारता येत नाही आमची तपास आता पुढची सुरू आहे ही कामगिरी करण्यासाठी पी आय वाळे पी एस आय मोरे हेडकॉन्स्टेबल सदा राठोड बाबा गायकवाड दिलीप गायकवाड संदीप चव्हाण मतीन शेख इम्रान खान अमजद पठाण धरमपाल सुरडकर आणि महिला कर्मचारी शिवकन्या बोराडे या सर्वांनी याच्यामध्ये अतिशय चांगली कामगिरी करे याला योग्य तो रिवॉर्ड आम्ही देणार आहोत थँक्यू त्यामध्ये एका आरोपीवर एक कामसेक्सचा के केस के आहे जुना पण असे चोरीचे गुन्हे नाही आहे आणि पण या केसमध्ये शंभर टक्के त्याची इन्व्हॉल्वमेंट आहे आणि मुद्देमाल पण त्याच्या गुन्ह्याचा झाला झालाय